36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
शुक्रवार दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 8 वाजता स्थळ जिल्हा परिषद प्राथमिक माध्यमिक मराठी शाळा येथे क्रांती ज्योती ब्रिगेड महाराष्ट्र प्रदेश संघटना शिरजगाव मोझरी यांच्या वतीनं गुरुशिष्य जयंती सोहळा राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक मान्य श्री मनोजभाऊ आंबाडकर यांचं जाहीर व्याख्यान झालं. तसेच मान्य श्री रविदादा मानव, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध व्याख्याते आणि विचारवंत उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सुभाषभाऊ मालपे, क्रांतीज्योती ब्रिगेड जिल्हाध्यक्ष, श्री किरणभाऊ कवले, क्रांतीज्योती युवक आघाडी जिल्हाध्यक्ष, दीपकराव तिखे, क्रांतीज्योती ब्रिगेड जिल्हा महासचिव, श्री प्रफुल्लभाऊ उमप, महात्मा फुले बहुउद्देश तालुका अध्यक्ष, निरंजन भाऊ कडू, सरपंच ग्रामपंचायत शिरसगाव, सौ शारदाताई देवघरे, पोलीस पाटील शिरसगाव मोझरी, उमाताई अंबलकर, क्रांतीज्योती ब्रिगेड जिल्हाध्यक्ष महिला आघाडी, छायाताई माणव, श्री सुधाकरजी डेहणकर आणि विजयभाऊ क्षीरसागर पत्रकार मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्यामध्ये सर्व मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, आई सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत गाडगे महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे दीप प्रज्वलन आणि अभिवादन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी क्षितिजा गाडगे राणीकडू यांनी केले. तसेच या कार्यक्रमाचा शेवट सर्व मान्यवरांच्या आणि समस्त गावकरी मंडळींच्या शब्द सुमनाने आभार प्रदर्शन अक्षय पाचघरे यांनी करून या कार्यक्रमाचा शेवट करण्यात आला व राष्ट्रवंदना करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. आयोजक समस्त गावकरी मंडळी, नवयुवक शिरसगाव मोझरी उपस्थित होते.
की आपली प्रजा काही ब्राह्मणांनी राज्याभिषेक केल्याशिवाय आपल्याला राजा मानणार नाही. मग करायचं तर काय करायचं? शिवाजी महाराजांनी काय केलं? त्या मोरोपंत पिंगळे नावाचा ब्राह्मण त्यांच्याकडे प्रधान होता. त्या मोरोपंताला काशीला पाठवलं. काशीचा गागाभट नावाचा ब्राह्मण पकडला. त्याला काढून त्याला म्हटलं की तू महाराष्ट्रात ये आणि छत्रपती शिवाजी महाराजाचा राज्याभिषेक कर. शिवाजी महाराजाचा राज्याभिषेक करायसाठी गागाभटाला काशीहून महाराष्ट्रात आणलं. महाराष्ट्रात काशी आल्यानंतर महाराष्ट्रातल्या ब्राह्मणांनी त्याचे कान भरले, त्याचे कान भरले, त्याला बैकून टाकलं. त्याला बैकल्यानंतर महाराजांच्या लक्षात आलं की ब्राह्मण म्हणजे काय? तर ब्राह्मण म्हणजे दक्षिणाचा लालची, दक्षिणाचा लालची आहे. तर काय करायचं? गागा भटाला 1000 सोन्याच्या मोहरा दक्षिणा कबूल केला महाराजांनी. आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक रायगडावर झाला आणि मग शिवाजी महाराज राजा झाला. म्हणजे महाराष्ट्रातल्या तमाम ब्राह्मणांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला का नाही केला? अपमान केला. महाराजांना राजा मानला नाही, हा अपमान केला. आणि महाराजांचा अपमान झाला.
तो रायगडावर. त्यामुळे बाबासाहेबांनी काय केलं, कशामुळे झाला, कायच्यामुळे झाला, त्याला कारण होतं की भारतीय संविधान त्या बाबतीत नसल्यामुळे मनुस्मृती नावाचं संविधानच या देशात लागू होतं. जे मनुस्मृती सांगेल तसं वागा लागत होतं आणि या मनुस्मृतीमुळे झाला. या मनुस्मृतीमुळे झाला तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या अपमानाचा बदला आपल्याला घ्यायचा आहे आणि तो कसा घेतला गेला पाहिजे की ज्या मनुस्मृतीच्या कायद्याला छत्रपती शिवाजी महाराजांना राजा होण्याचा अधिकार नाही, ती मनुस्मृतीच रायगडाच्या पायथ्याशी जळा, जेणेकरून आपल्या राजाच्या अपमानाचा बदला घेतला जाईल. तो मायचा लाल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होता. बाबासाहेबांनी एक काम केलं का छत्रपती शिवाजी महाराजांच्या अपमानाचा मनुस्मृती जाळून
क्रांतीज्योती ब्रिगेड महाराष्ट्र राज्य प्रदेश यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपल्या गावामध्ये राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिष्य आणि गुरु यांचा हा जयंतीचा मेळ आपल्या गावामध्ये झालेला आहे. त्या ह्या निमित्ताने आपल्या इथं हा सर्व कार्यक्रम संपन्न होत आहेत. आणि हा संपन्न होण्यामागचं कारण असं का जे भारतामध्ये जे थोर पुरुष होऊन गेले त्यांची जयंती पुण्यतिथी होणं हे तुम्हाला साहजिकच आहे, कारण मानवाची होत नसतात, हे थोर पुरुषांचे होत असतात. सर्वांच्या सहकार्याने, सर्वांच्या प्रेमाने आज आपल्या या गावामध्ये मोठ्या आनंदाने उत्साहाने आपला हा कार्यक्रम संपन्न होत आहे. सर्वांचं सहकार्य मिळालेलं आहे. तन मन धनाने सर्वांनी सहकार्य केलं. तरुण वर्ग, वृद्ध वर्ग आणि सर्व महिला वर्ग आणि विद्यार्थिनी विद्यार्थी वर्ग सर्वांनी आपल्याला सहकार्य केलं. येत्या ह्या 7 ते 8 दिवसामध्ये सर्वांनी तन मन धनाने सहकार्य केलं, त्याचमुळे हा आपल्याला भव्य दिव्य कार्यक्रम आपल्या नजरेवर पाहायला भेटत आहे. पुनश्च सर्व गावकरी मंडळीचे आणि या श्रोत्यांचे मी आभार मानतो आणि यानंतर पुढच्या कार्यक्रमाला मी सूत्रसंचालनाच्या टीमला आयोजित करतो.
तुका म्हणे अगा शब्दची हा देव, शब्दाची गौरवे पूजा करू. ज्यांनी शब्दांचं महत्त्व आपल्या शब्दामध्ये सांगितलं ते लोकशिक्षक संत शिरोमणी जगद्गुरू तुकोबाराय. मित्र हो, तुमच्याकडे जर 2 रुपये असतील तर 1 रुपयाची भाकर घ्याच, पण 1 रुपयाचं पुस्तक घेतलं पाहिजे, कारण 1 रुपयाची भाकर तुम्हाला जगवेल आणि 1 रुपयाचं पुस्तक तुम्ही कसं जगावं हा विचार तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. असा विचार ज्याने दिला ते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. स्त्री पुरुष दोन्ही कष्ट करी व्हावे, सुखे नांदवावे पंगू लोका, सार्वभौम सत्य स्वतः आचरावे, इतरा सांगावे ज्योती म्हणे, असत्याचा अभिमान तेने पाविजे पतन, म्हणून या ज्ञातेजन सत्यशोधी, समाजाला सत्यशोधक बनवणारे महात्मा ज्योतिराव फुले, माता सावित्रीबाई फुले आणि ज्यांच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन झालेली आहे ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. दगडावर दगड आपटून किंमत कीर्तन केलं, परंतु ते दगडाच्या देवासाठी नाही तर जिवंत माणसाचं दगड झालेलं मन जागृत करून त्याला मानवता प्रदान करावी यासाठी ते वैराग्यमूर्ती संत गाडगे बाबा. आणि आज या शिरसगाव नगरीमध्ये ज्या शिरसगावमध्ये सातत्यानं प्रबोधनाचा कार्यक्रम होते आहे आणि पुन्हा त्यामध्ये भर टाकणारा हा एक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी आवर्जून प्रमुख वक्ते म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय आंबेडकरजी आणि विचारपीठावरील सर्व मान्यवर, ज्या पद्धतीने मित्रांनो कंसात काही कंस दाणेदार असतात, असे माणसात काही माणसं बाणेदार असतात आणि ज्या बाणेदार माणसांनी आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, एक जोरदार टाळी वाजवून अशा माणसांचं आपण अभिनंदन केलं पाहिजे. कारण की प्रबोधनाशिवाय समाज घडत नाही आणि ज्या समाजाचं प्रबोधन होत नाही तो समाज मुळात प्रगती करू शकत नाही. पण प्रबोधन म्हटलं की दोन घटक महत्वाचे आहे, एक सांगणारा आणि ऐकणारा. हे दोन्ही घटक जागेवर असले पाहिजे. अनेकदा मी पाहिलं की सांगणारा जागेवर असला तर ऐकणाऱ्याचं भान जागेवर राहत नव्हतं. मी त्या पांढुर्ण्याच्या पलीकडे गेलो होतो मध्य प्रदेशामध्ये भाषणासाठी. तिथं माझं भाषण चालू झालं. भाषण चालू झाल्यानंतर अर्धा तास झाला दादा, मनोज दादा, लोक हसत नव्हते, रडत नव्हते, बोलत नव्हते, काहीच प्रतिसाद देत नव्हते. मी म्हटलं भाषण बंद करावं. आयोजक म्हणायला लागले अजून चालू दे तुम्ही, 15-20 मिनिट तुमचं चांगलं चालू आहे. मी म्हटलं लोक हसत नाही, बोलत नाही, रडत नाही, कुठलाच प्रतिसाद देत नाही, करावं कसं? नाही म्हणे तुमची काही गलती नाही, तुम्ही चालू द्या. एक तास भाषण झालं, भाषण बंद करायला आलो, आयोजक पुन्हा म्हणायला लागले तुम्ही चालू द्या म्हणे, तुमचं पद्धतशीर चालू आहे. म्हटलं लोक हसत नाही, रडत नाही, बोलत नाही, काहीच नाही. सगळा कार्यक्रम झाल्यानंतर त्यांनी सांगितलं, सर म्हणे तुमचा प्रॉब्लेम काहीच नव्हता, आमच्या गावात म्हणे मराठी कोणाला समजत नाही, हिंदी सायडर गाव आहे, तुम्ही बोलले म्हणे मराठी, प्रॉब्लेम आमचा आहे म्हणे, प्रॉब्लेम तुमचा काहीच नाही. म्हणजे सांगणारा कितीही विद्वान असला तरी ऐकणारा जर जागेवर नसला तर सांगण्यात काही मजा नसते. दुसरी गोष्ट, ऐकणारे जर सुपीक असले तर सांगणाऱ्यांना काय सांगावं हे सांगणाऱ्याला समजलं पाहिजे. नाही तर मग ऐकणारे लोक फुल भरले आहे, पेंडॉल पूर्ण भरलेला आहे आणि सांगणारा सांगून राहिला, एक म्हणे शूर्पणखा होती, तिले म्हणे समुद्रात टाकलं तर समुद्राचं पाणी तिच्या कमरेपर्यंत येत होतं. त्याचा तिचा भाऊ होता म्हणे कुंभकर्ण, तो म्हणे झोपला तर 6 महिने झोपत होता. बरं झोपला तर झोपला, त्याच्या नाकात म्हणे हत्ती घोडे उंट जाऊन धसले. बरं धसले तर धसले म्हणे चरून बाहेर आले.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.